मराठी कलाविश्वात सध्या लगीनसराईचे जोरदार वारे वाहत आहे. एकापाठोपाठ अनेक कलाकार लग्नाच्या बेडीत अडकत आहे. यामध्येच अभिनेत्री स्वानंदी टिकेकर हिने नुकतीच लग्नगाठ बांधली आहे. इंडियन आयडल फेम गायक आशिष कुलकर्णी सोबत ती विवाहबद्ध झाली आहे. या लग्नाचे फोटो नुकतेच समोर आले आहे. स्वानंदी सोशल मीडियावर सक्रिय आहे. तिने सोशल मीडियावर फोटो शेअर करत आशिष कुलकर्णीसोबत लग्न करणार असल्याची खुशखबर दिली होती. तसेच तिने तिच्या लग्नातील प्रत्येक सोहळ्याचे, विधीचे फोटो, व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर केले होते. दरम्यान आता तिने सोशल मीडियावर लग्नाचे फोटो शेअर केले आहेत. तिने हे फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं की, आयुष्यभराची आनंदी साथ. तिच्या या पोस्टवर चाहते लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव करत आहेत. आशिष कुलकर्णी आणि स्वानंदी हे दोघे गेले अनेक वर्षांपासून एकमेकांना ओळखतात. आशिषला इंडियन आयडल फोर्टीनमधून लोकप्रियता मिळाली आहे. आशिष कुलकर्णी हा गायक असून देशविदेशात तो त्याचे गायनाचे कार्यक्रम करतो. याशिवाय मराठी चित्रपटातील गाणीही त्याने गायली. त्यामुळे मराठी इंडस्ट्रीत आशिषने स्वतःची ओळख बनवली आहे. आशिष उत्तम गायक आहेच, पण स्वानंदीलाही आईकडून गाण्याचा वारसा मिळालाय. स्वानंदी गेले अनेक वर्षांपासून छोट्या पडद्यावर काम करत आहे. आभाळ माया या मालिकेत तिने बालकलाकाराची भूमिका साकारली आहे. झी मराठीच्या अगं बाई सूनबाई काय म्हणता सासूबाई या मालिकेतून सुकन्या कुलकर्णी यांच्यासोबत प्रमुख भूमिकेत झळकली होती.